कालचं गुरुवारचं पुरण शिल्लक राहिलं होतं ना, तर त्याच्या 2 पोळ्या केल्यात. तर किती ताज्या केल्या होत्या ना, त्याच्यापेक्षा पण भारी पुरणपोळ्या दिसत आहेत. कालच्या पूजेची फुलं आहेत ना, ती सुकली होती पुरी, म्हणजे पूर्ण सुकलीच होती. तर मी पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघा ताजी तरतरीत झालेत ना. तर असं टाकून कुंडीत नंतर त्याची जास्त सुकल्यानंतर, आणि त्यामुळं फुलांना पण छानपैकी आपल्या घरात राहायला भेटतं आणि आपल्याला पण पॉझिटिव्ह एनर्जी भेटते फुलांपासून. जर अगदी जास्त सुकली तर टाकायची कुंडीत. आणि हे कालच्यातलं पाणी आहे, जे सुपारी आणि पैसे अजून आहेत, मी काढले नाहीत, कारण हे सगळं पाणी ना, सगळं नाही, अर्धं मी तुळशीत आणि बाकीच्या कुंड्यांमध्ये ओतून देईन, पण थोडंसं पाणी फुलांनी सगळ्या घरात शिंपडायचं आहे. तर मी पहिले स्वयंपाकाचं उरकून घेतलं, राहून गेलं. आणि हे तुम्हाला दाखवायचं खरं ह्याच्यासाठीच मी हे दाखवते, व्हिडिओ बनवते. हे एक आणि हे एक दुसरं, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि हे सुद्धा सगळ्याच गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत, पण मी खास करून दाखवते कारण ना थंडी आहे तरी मटकीला मोड किती छान आले. थांबा दाखवते, निघत पण नाहीत घट्ट बसून. मी एका हातात मोबाईल पकडलाय आणि एका हातात चाललाय माझा कारभार हा. हे बघा किती छान मोड आलेत. कापड आपण पातळ कापडमध्ये ठेवतो ना, त्याच्यापेक्षा पण सुंदर मोड या पातेल्यामध्ये येतात. खरं ह्या गोष्टींसाठीच मी परत म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. हे फुलांचं कलशाचं पाणी डायरेक्ट लगेच तुळशीमध्ये नाही ओतायचं, थोडं शिंपडायचं आपल्या घरामध्ये सगळीकडे. आणि हे मला मोड लय बघायला आवडतात जास्त. जे डाएटवाले त्यांच्यासाठी भारी आहे. तुम्ही मुगाचं पण मोड येऊन करू, म्हणजे डाएटसाठी मूग चांगले असतात, जास्त हलके असतात पचायला, त्यामुळे त्याचा वापर तुम्ही करू शकता. डाएटवाले आहेत ना त्यांच्यासाठी खास. आता दुपारची वेळ होती ना, तर दुपारच्या वेळी मी काय काय कामं केले ते तुम्हाला सांगते. हे 2 वाट्या, आता एवढंच खोबरं शिल्लक आहे, 2 वाट्या खोबरं आहे. तर वाटण वगैरे लागतं ना उसळीला वगैरे, तर 2 वाट्या खोबऱ्याचे काप करून ठेवले पातळ अशी वेळीने. हे एक काम झालं माझं. दुसरं आता गुळ आयत्या वेळेला लागतो आणि ते खलबत्त्याचा दांडा घेऊन किंवा वेळी घेऊन चिरायला नाही जमत, पटकन कंटाळा येतो आणि वेळ पण जातो खूप, त्यामुळे गुळ चिरून ठेवलाय. 2 कामं झाले. एक नारळ होता हा, तर ह्याची शेंडी मी काढले, <laughs> बाजूला ठेवले आणि त्यातून ना छान असं गोटा खोबरं निघालं, म्हणजे गोटा निघाला, त्याला मी आता वेळीने कापलंय. तर किती सुंदर दिसतंय बघा, खूप गोड खोबरं आहे, वासावरूनच कळतंय, गोड गोड वास येतो त्यामुळे. तर किती बायकांना कामं असतात. आता मला दळण पण नीट करायचं, आता ते तर मी व्हिडिओमध्ये नाही दाखवणार, पण तुम्ही असे कामं करता का नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि असे रिकाम्या वेळात असे छोटे छोटे कामं करून ठेवा, म्हणजे तुमचा स्वयंपाक पटकन होऊन जाईल आणि जास्त तुम्हाला टेन्शन येणार नाही. कोण पाहुणे आले, सण असला तर हे सगळ्या गोष्टी पटकन उपयोगी पडतात आपल्याला. आणि खरंच हे खोबरं लय भारी आहे.
आत्ताच ना मी दळण नीट करून आले आणि हे दही ना मी कालच लावलंय, पण ना मला हे फ्रीजमध्ये ठेवायचं लक्षातच नाही. हे बघा, इतकं सुंदर लागलं ना, मी जवळून दाखवते तुम्हाला. एकदम प्लेन लागलं. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, किती छान दही लागले. पण आज शुक्रवार आहे ना, म्हणून खायचं नाही आणि मी फ्रीजमध्ये ठेवायचं पण विसरून गेले. ह्याचं पाणी आहे ना पातळ, जर तुम्हाला नको असेल ना तरी गुलाब वगैरे जास्वंद असं घालायचं किंवा जे दह्याचं पातेलं वगैरे असतं ना त्याचं पाणी गुलाबच्या म्हणजे फुलझाडांना कोणतंही घालायचं. जास्त करून गुलाब जास्वंद वगैरे ना पटकन गुलाबाला कळ्या पकडतात. दळण नीट करून ठेवलं आहे, ज्वारीचं आहे, त्यात थोडे जाडा तांदूळ पण मिक्स केला आहे, जो भाकरीचा असतो ना तो. आणि सगळं झाल्यावर फरशी पुसून घेतले. मॉपनी नाही पुसली मी, असंच पाणी टाकून कपडा फिरवला, ओला कपडा. तर बाहेर असं छान वातावरण आहे, मस्त वाटतंय ना. फरशी दळण नीट केल्यावर फरशी पुसल्याशिवाय अजिबात चैन नाही पडत, तरच स्वच्छ वाटतं एकदम. स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणून मी पीठ भिजवून ठेवलं आहे. मटकी स्वच्छ, मटकीची उसळ आहे. मी मटकी स्वच्छ धुवून घेतले, कांदा कापून घेतला, सगळा कचरा होतो ना, आणि व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी स्वच्छ दिसलं तरच बघणाऱ्याला जास्त चांगलं वाटतं, त्यामुळे मी कांदा कापून सगळं साफसफाई करून घेतले. आणि कारल्याचे पण छोटे पातळ पातळ काप केलेत, हळद आणि मीठ लावून ठेवले कारण त्याचा कडवटपणा निघून जाण्यासाठी. आणि टोमॅटो टाकल्यावर आणि मिरची टाकल्यावर ना मटकी खूप छान लागते. सुकी केली तरी नुसती वाफेवर छान लागते. तर जरा गोडसर असते मटकी, त्यामुळे हिरवी मिरची टाका, त्यामुळे जास्त टेस्ट छान येते मटकीला, मुगाला, कोणत्याही भाजीत टाकली तरी छानच लागते म्हणा. इकडे दूध तापून ठेवले. इकडे माझी छान अशी कोथिंबीर आली. मटकीची उसळ झाली तयार, म्हणजे करून झाले, ती लगेचच शिजते, एका वाफेवर शिजते. तर थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, जास्त घातल्यानंतर मटकी आधीच गोडसर असते, आणखीनच गोड लागते, पण थोडंसंच घालणार आहे. मी तेल पण कमी घातले, मी भाज्यांमध्ये ना खूप तेल कमी घालते, कारण शक्यतो कमीत कमी आपल्या पोटामध्ये तेल जावं, कारण बाकीच्या गोष्टी आपण तेलकट खात असतो कधी कधी तळलेल्या, त्यामुळे. गुरुवारची पूजेची फुलं बघा, आज आधी म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला आधी सुरुवातीला पण दाखवलेला आहे आणि हा आज दुसरा दिवस आहे, आज शनिवार आहे. तर शनिवारची मटकीची भाजी, कारल्याची भाजी त्याच्या व्हिडिओमध्येच त्या दिवशीच दाखवते की ही फुलं अजूनसुद्धा चांगली आहे. माझं सहज लक्ष गेलं म्हणून तुम्हाला दाखवते. नाश्ता आहे आमचा आज.
कारल्याचे काप आहेत ना, थोडंसं तेल घालून त्यांना असं थोडंसं फ्राय करून घ्यायचे किंवा थोडंसं करपले पाहिजेत. या पद्धतीने थोडा कलर आला पाहिजे, नंतरच मसाले घालायचे, नाहीतर मसाले करपून जातात आणि भाजी आणखीनच वेगळी लागते, म्हणजे जास्त कडवट लागेल. म्हणजे जी टेस्ट पाहिजे ना अशी खमंग अशी कारल्याची, ती नाही येणार. आणि थोडंसं तेल घालून ना थोडंसं हे करून घ्यायचे आपल्याला. जरा नरम पडले ना की मसाले घालायचे, म्हणजे आपण घालतो ते सगळे, कोणतेही घाला तरी पण चांगलीच लागणार. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला. ह्या भाजीमध्ये पण मी कमीच तेल घातलेलं आहे. आधी थोडं घातलं होतं फ्राय करण्यासाठी, पण आता लास्टमध्ये तेल जास्त दिसतच नाही. आज जेवणामध्ये बघा सिंपल जेवण आहे. मी तुम्हाला दाखवलं ना मटकीची उसळ, कारल्याची भाजी. या तुम्ही सगळेजण जेवायला. बाहेर किती ऊन आहे आणि कोणाच तरी खाली लग्न आहे, त्यामुळे मांडव घातलेला दिसतोय. हे बघा तिकडून बाहेरून छान दिसतोय, पण वरची बाजू आहे ही. ऊन खूप आहे बाहेर, खूप म्हणजे खूप आहे. सगळी कामं मला ना बाथरूममधनं पाणी आणूनच करावी लागतात. आता सगळी जेवणं झाले तर मी गॅस शेगडी म्हणजे धुवूनच घेतली आणि नंतर पुसते, पाणी असतं ना त्यामुळं. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा नळ आहे, तर नळ मी कसाही फिरवला तर पाणी आहे का बघा, असं बंद आहे आणि असं चालू आहे. नळाला पाणी बिलकुल नाही. रात्री 9:30ला पाणी येतं. आणि दोन नळ आहे, एक प्यायच्या पाण्याचा आहे आणि हा बोरिंगच्या पाण्याचा आहे. पण बोरिंगचं पाणी मी यूजच नाही करत, कारण एकदा ना बोरिंगच्या पाण्यामध्ये ना टॉयलेटचं पाणी मिक्स झालं होतं, तरी सोसायटीवाल्यांनी पाणी बंद नव्हतं ठेवलं. त्यापासून मी कानाला खडा लावला की बोरिंगचं पाणी यूज नाही करायचं. ही फ्रीजमध्ये मलाई साठवली होती ना, त्याच्यामध्ये 1.5 चमचा मी दही घातलं आहे आणि थोडं हलवून घेतलं, ते पातळ होतं, नंतर घट्ट होतं. आणि नंतर असं चमच्याने फिरवलं ना गरगर गरगर करून, जसं रवीने फिरवतं तसं, तर असं थोडं पाणी सुटायला, म्हणजे ते ताकच असतं ते, तर ते बाजूला व्हायला तयार, म्हणजे बाजूला होतं ते आणि लोण्याचा गोळा तयार होतो. त्याच्यात पाणी ओतायचं थोडं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मग निव्वळ पाणी वरती राहतं ना, ते झाडांना घालायचं, फुलझाडांना वगैरे. एकदम निव्वळ असेल ते घालायचं. पांढरं पांढरं घातलं ना तर मग असं शांत पाणी बसतं ना खाली आणि वरती निव्वळ पाणी होतं आणि ते घालायचं. आणि जर तुमचं असं जमिनीवर जर घर असेल तर जमिनीत म्हणजे मातीमध्ये झाडं असतील तर तुम्ही सगळं पाणी तसं तसं घालू शकता झाडांना. आणि जर ताक चांगलं असेल तर तुम्ही पिऊ पण शकता. काही काही वेळेला ना जास्त दिवसाची मलाई असली तर ताक एवढं काही चांगलं नाही आहे. कोण म्हणतं बायकांना कमी कामं असतात, बायकांना खूप कामं असतात. आता याचं तूप करायचं आहे.
आठवड्याभरासाठी जे उसळी वगैरे रश्श्याच्या करायच्या असतात ना, त्यासाठी वाटण तयार करून ठेवते. तर मी तयारी करून घेतली. इकडे कढई ठेवले, लसूण आणि खोबरं इकडच्या साईडला ठेवले. आत्ताच तूप करून झालं माझं. तुपाचा एवढा छान सुगंध सुटला ना, त्याच्यामध्ये मी एक वेलची टाकली ना, त्यामुळे जास्तच भारी येते वास. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. किती कामं असतात आणि सगळेजण म्हणतात घरात बायकांना काही कामं नसतात.